आज पुन्हा मी मैसूरपाक बनवला होता, पण त्याआधी आम्ही खरेदी करण्यासाठी जाणार होतो. खरं तर या पावसाच्या दिवसामध्ये ना घरातून कुठेच जायला नको वाटतंय, पण परवा दिवशी अभिचा बर्थडे, त्यामुळे त्यासाठीची खरेदी करण्यासाठी आम्हाला जावंच लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गेलो ग्रोसरी शॉपिंग करण्यासाठी मॉलमध्ये. तर पुलाव, छोले असं प्लॅनिंग ठरवलं आम्ही, तर त्यासाठीचं सामान घेतलं आम्ही आणि त्यांनी सुद्धा मला मदत करत होते हे साहित्य घेण्यासाठी.
होय.
इथून ठरलं की केकचं साहित्य घ्यायला जाऊयात.
कुठे आहे आपली गाडी?
तर अभिच्या बर्थडेचा केक मी घरीच बनवणार आहे, तर केकचं साहित्य मी इथून घेतलं आणि जे डेकोरेशनचं साहित्य आहे ना ते सुद्धा मला इथेच मिळून गेलं. तिथून आम्ही गेलो चॉकलेट्स वगैरे घेण्यासाठी. एवढं घेतलं की झाली आमची खरेदी. येताना हे असं वातावरण झालं होतं. घरी आलं की त्यांनी म्हणाले की माझ्या फ्रेंडला मैसूरपाक द्यायचा आहे, मैसूरपाक बनव. तर मी मैसूरपाक बनवायला घेतला. एक कप बेसन, तूप मी अंदाजेच घेते, एक कप साखर घेऊन पाक बनवला, त्यामध्ये ते बेसन घातलं आणि वरवर असं गरम तूप मी त्यामध्ये टाकलं. आज मैसूरपाक बनवताना खूप जोराचा चटका मला बसला होता, पण मैसूरपाक एक नंबर झाला होता.